नमस्कार. विचार, विचारशक्ती हा मानवाचा एक अत्यंत अद्भुत आणि रहस्यमयी असा आयाम आहे. आणि बरेचदा आपले विचारच आपल्याला घडवत किंवा बिघडवत असतात. आपल्या विचारांची दिशा, त्याची मर्यादा, त्याची व्याप्ती आपल्या आयुष्यावर, आयुष्याच्या प्रत्येक अंगावर बरा वाईट परिणाम करत असते. आता म्हणून असं एक नवीन फॅड निघालंय की विचार नियंत्रित करा, त्यांचं दमन करा, त्यांना दाबून टाका. पण कोणत्याही प्रकारचं दमन मानवी इतिहास तुम्ही जर काढून बघितला तर ते कधीही यशस्वी ठरलेलं नाही. आजही आपल्या अवतीभोवती कितीतरी गोष्टी अशा चालू आहेत ज्या संपवायचा प्रयत्न मानवी इतिहासात कितीतरी वेळा झालेला आहे आणि अजूनही चाललेला आहे. त्याचं एक साधं सूत्र असं आहे की कोणतीही गोष्ट जेव्हा तुम्ही दमन करायचा प्रयत्न करता तेव्हा ती जास्त उफाळून वर येते. म्हणूनच आपल्याला विचारांचं दमन करायचा विचारही करू नका, कारण जेव्हा तुम्ही विचारांचं दमन करायचा प्रयत्न कराल तेव्हा ते पूर्वीपेक्षा जास्त क्षमतेने उफाळून येतील आणि तुमच्यावर हावी होतील. म्हणून कोणत्याही गोष्टीचं दमन करणं हा काही उपाय नाही, तर कोणतीही गोष्ट, त्याची मर्यादा, त्याची पद्धती समजून घेणं हाच त्याच्यावरचा उपाय आहे. कोणतीही गोष्ट, त्याचे बरे वाईट गुण, त्याचे चांगले वाईट फायदे हे जेव्हा तुम्ही समजून घेता तेव्हा तुम्ही त्या गोष्टीपासनं किंवा त्या गोष्टीच्या दास्यापासनं आपोआप मुक्त होता. म्हणून विचार समजून घेणं गरजेचं आहे. विचार कसे करायचे याची क्लुप्ती आपल्याकडे असली पाहिजे. एखाद्या गोष्टीमध्ये आपण किती सामील व्हायचं, किती वाहत जायचं हे ठरवण्याचं काहीतरी सूत्र आपल्याकडे असलं पाहिजे. आणि हे सूत्र तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये फार सुंदर प्रकारे दिलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, गंगेची अंते वीण काय चाड, आपुले ते कोड तृषेपाशी. म्हणजे तुम्हाला जर तहान लागली असेल आणि समोर गंगा असेल तर त्या गंगेची महानता, गंगेची लांबी, गंगेची खोली याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. आपल्याला गंगेच्या पाण्याने आपली तहान भागवणं एवढीच इति कर्तव्यता महत्वाची आहे. गंगेबद्दल जास्त खोलात जाऊन विचार करायची आपल्याला गरजच नाही जर आपण तहानेकरता तिथे गेलो असू. आणि आयुष्याच्या कुठल्याही बाबतीत आपण हे सूत्र अतिशय उत्तम प्रकारे अंमलात आणलं तर आपलं जीवन कितीतरी सुखी, शांत आणि समृद्ध आपोआप होईल. म्हणजे कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं, कोणत्या गोष्टीमध्ये किती घुसायचं, कोणत्या गोष्टीमध्ये किती सामील व्हायचं किंवा इन्व्हॉल्व्ह व्हायचं, हे जर सूत्र तुम्हाला कळलं तर या कोणत्याही गोष्टी तुम्हाला गुलाम बनवू शकणार नाहीत.
आणि मग जे विविध प्रकारे तुमच्यावर पगडा बसवण्यात येतो किंवा तुम्हाला विविध गोष्टींच्या बुवाबाजांच्या नादी लावण्यात येतं ते कोणीही करू शकणार नाही. कारण प्रत्येक गोष्टीचं तुमच्याकरता मूल्य काय आहे, तुमच्याकरता त्याचा उपयोग काय आहे, याची मर्यादा एकदा तुमच्या लक्षात आली की तुम्हाला कोणीही वाटेल तसं नाचवू शकणार नाही. आणि जीवनाचे आपले जे जेवढी केवढी अंग आहेत, जेवढे केवढे कंगोरे आहेत, त्या सगळ्याला हा नियम चपखलपणे लागू पडतो. उदाहरणार्थ तुमची नोकरी असेल, तुमचा व्यवसाय असेल, तुमचा उद्योगधंदा असेल, तर तो नक्की कशाकरता करताय हे एकदा स्वतःला विचारा. तो किती वाढवायचा, त्याच्यामध्ये किती वाकायचं, किती सहन करायचं, याला एक मर्यादा त्यांनी आपोआपच ठरेल. म्हणजे तुम्ही जर नोकरी करत असाल तर नोकरी ही मुख्यतः पगाराकरता, आपलं घर चालण्याकरता आहे असं जर तुम्ही पक्कं ठरवून टाकलं तर नोकरीचा इतर तुम्हाला जो होणारा त्रास आहे तो आपोआपच कमी होईल. मग नोकरीमध्ये किंवा तुमचे वरिष्ठ कनिष्ठ जे तुम्हाला नाचवतायत ते तुम्हाला नाचवू शकणार नाहीत, कारण नोकरीचं मुख्य इंगित तुमच्या लक्षात आलेलं असेल. मग कुठल्या तरी भ्रामक कल्पना तुमच्या पुढे गाजरासारख्या धरून तुम्हाला कोणीही पळवू शकणार नाही. म्हणजे गंगा किती महान आहे, गंगा कुठे उगम पावते, गंगा किती लांब आहे, गंगा किती खोल आहे, किती पवित्र आहे, किती अपवित्र आहे, कुठे समुद्राला मिळते, याच्याशी आपल्याला काय करायचंय? आपल्याला गंगेचं पाणी आणि त्याने आपली तहान भागणं एवढीच आपली इति कर्तव्यता आहे. म्हणजे मागे तर मी एक व्हिडिओ केला होता, त्यात मी असं म्हटलं होतं की ज्या नदीच्या पाण्याने तुमचं पालन पोषण होतंय ती नदी तुमच्याकरता सगळ्यात पवित्र नाही का? म्हणजे मी आता कल्याणमध्ये राहतो, मला बारवी धरणाचं, बारवी नदीचं पाणी येतं, म्हणून माझ्याकरता बारवी ही जगातली नंबर एक पवित्र नदी आहे. मग ते गंगा, यमुना, सरस्वती, काय अजून ब्रह्मपुत्रा, त्या नद्या त्यांच्या त्यांच्या ठिकाणी महान असतील, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. पण ज्या नदीचं एक थेंब सुद्धा पाणी माझ्या कधी उपयोगाला येणार नाहीये, त्याच्या महानतेमध्ये किंवा ती महान आहे का नाही या फंदात मला पडायचंच नाहीये. आणि असा जर तुम्ही विचार करत गेलात ना तर तुमचं आयुष्य फार सोपं, सुटसुटीत आणि सुकर होतं. म्हणजे जेवढ्या गोष्टींमध्ये तुमचं गुंतणं कमी होईल तेवढा तुमच्या आयुष्यातला गुंता कमी होईल. आणि हे गुंता तुमच्या मागे लावणारे, तुमच्या डोक्यात भरणारे चिकार आहेत, ते काय आपण संपवू शकत नाही. पण एकदा तुमच्या डोक्यात सगळ्या संकल्पना स्पष्ट असल्या ना की बाहेरनं कोणीही कितीही गुंतवायचा प्रयत्न केला तरी तुम्ही त्याच्यात एका मर्यादेपलीकडे गुंतणारच नाही.
म्हणून हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की कोणतीही गोष्ट त्याचा आपल्याला किती उपयोग आहे तेवढ्यापुरतंच त्याचं आपलं नातं ठेवलं पाहिजे. मगाशी मी जे नोकरीचं उदाहरण देत होतो, कितीतरी लोक मी असे बघतो की त्यांची कंपनी, त्यांची नोकरी आणि त्यांचा चरितार्थ एवढं त्याचा मर्यादित आयामात त्याचा विचार करायला काही गैर नाही. पण लोक कंपनीमध्ये एवढे सामील किंवा एवढे इन्व्हॉल्व्ह झालेले असतात की आपलं घर, आपलं संसार, आपलं मुलं बाळ याच्यापेक्षा सुद्धा ते कंपनीकरता मरत असतात. बरं, हल्लीच्या काळात एवढं सगळं करून तुम्ही समजा दुर्दैवाने मेलात तर दोन किंवा चार दिवसात तुमची जागा घेणारा दुसरा माणूस कंपनीला आणावाच लागतो आणि तो येतोच. पण तेच ज्या लोकांचं तुमचं कुटुंब आहे तिथली तुमची जी कमी आहे ती काही भरली भरली जाऊ शकत नाही. म्हणून कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं आणि कोणती गोष्ट आपल्या कुठल्या गरजा भागवते तेवढ्यापुरतंच त्याला महत्त्व द्यायचं, हे जर तुम्ही शिकलात तर तुम्हाला खरंच सांगतो तुमचं आयुष्य फार सोपं, सुटसुटीत आणि सुकर होईल. आणि आत्ता तुमच्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये जो नको असलेला कचरा, नको असलेला गुंता आहे तो आपोआप नाहीसा होईल. त्याच्याशी झगडायला किंवा तो काढून टाकायला काहीही प्रयत्न तुम्हाला करायला लागणार नाहीत. फक्त हा अभंग आणि यातला संदेश लक्षात ठेवा की आपल्याला तहान लागली असेल आणि आपण गंगेच्या किनारी असू तर त्या पाण्याने आपली तहान भागणं एवढीच इति कर्तव्यता आपल्याला आहे. गंगेची पवित्रा, अपवित्रता, लांबी, रुंदी, खोली याच्याशी आपल्याला काहीही देणं घेणं नाही. प्रयोग करून बघा आणि या प्रयोगाने तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये मला अवश्य कळवा. धन्यवाद.